माझ्या या किचनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया दिवाळी फराळामधला सगळ्यांना आवडणारा पदार्थ म्हणजे गोड शंकरपाळी. गोड शंकरपाळी ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. आणि बघा, या पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळी बनवली तर 100% तुमची शंकरपाळी खुसखुशीत अगदी बिस्किटाप्रमाणे होणार, तोंडात टाकताच ती विरघळते. त्यामुळे बघा, जर तुमची शंकरपाळी अगदी कडक होत असेल किंवा तेलामध्ये टाकताच ती विरघळत असेल, अगदी त्याचा भुगा होत असेल, तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने शंकरपाळी बनवून बघा. 100% ती बिस्किटापेक्षाही जास्त खुसखुशीत होणार. त्यामुळे नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर शंकरपाळी करण्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. इथे मी डालडा घेतलेला आहे हाफ कप. तुम्ही इथे तुपाचा वापर केला तरी चालेल. त्याचबरोबर याच मेजरिंग कपने मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा कप इथे दूध घेतलेलं आहे, थंड दूध आहे हे. म्हणजे जे डालडा, पिठी साखर आणि दुधाचं प्रमाण आहे ते आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पिठी साखरेऐवजी साधी साखर जरी वापरली तरी चालेल. आणि इथे आपण 2 कप मैदा वापरलेला आहे आणि एक्स्ट्राचा जरी मैदा लागला आपल्याला तरी आपण वापरू शकता. चला तर मग पाहूया शंकरपाळी कशी करायची ते. तर शंकरपाळी करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे जे दूध आहे, हाफ कप दूध घेतलेलं आपण, ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर ही जी पिठी साखर आहे ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि एकदम मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे आपल्याला गॅसवरती, मंद गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. याच्यामधली जी आपण आत्ता साखर टाकलेली आहे ती पूर्णपणे याच्यामध्ये एकजीव झाली पाहिजे, मेल्ट झाली पाहिजे. यासाठी आपण मंद गॅसवरती हे आता ठेवून देऊया. आता हे मंद गॅसवरती आपण दूध आणि साखरेचं जे मिश्रण आहे ते ठेवलेलं आहे आणि हे आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. असं केल्याने दूधही फाटत नाही आणि पूर्णपणे साखर याच्यामध्ये एकजीव होते. जर तुम्ही प्लेन साखर वापरणार असाल पिठी साखरेऐवजी तर साखर विरघळण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. तर इथे हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपलं उकळलेलं आहे, बघू शकता तुम्ही, ट्रान्सपरंट असा कलर आलेला आहे. आणि आता आपण गॅस ऑफ करूयात आणि हे थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर आपण हे शंकरपाळीचं पीठ जे करणार आहोत त्यामध्ये वापरणार आहोत. त्याचबरोबर दुसऱ्या एका तडका पॅनमध्ये मी हा डालडा घेतलेला आहे आणि आता तो पण आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे.
इथे पूर्णपणे डालडा जो आहे तो वितळलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण शंकरपाळीचं पीठ करायला घेऊयात. तर इथे आपण मैदा घेतलेला आहे आणि मिश्रणात मावेल एवढा आपल्याला मैदा याच्यामध्ये ॲड करत जायचा आहे. त्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं तुमच्या मिश्रणाप्रमाणे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हे जे मेल्ट करून घेतलेला जो डालडा आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे मेल्ट करून घेतल्याबरोबर आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, त्यामुळे हाताला चटका बसण्याची शक्यता आहे, त्यामुळे चमच्यानेच हे मिक्स करत जायचं. आता यामध्ये आपण जे दूध आणि पिठी साखरेचं मिश्रण करून घेतलेलं ते ओतणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये अजून आपल्याला मैदा ॲड करावा लागणार आहे. तर इथे मी अजून मैदा ॲड करते.
इथे बघा थोडंसं मिश्रण हे पातळ वाटत होतं, त्यामुळे अजून थोडासा मैदा मी या ठिकाणी ॲड केला. म्हणजे तुमच्या मिश्रणामध्ये जर मैदा मावत असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता बघा हे पीठ आता चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ चांगलं आपल्याला मऊसूद मळून घ्यायचं आहे. शंकरपाळी करताना जे पीठ आहे तर ते चांगलं मऊसूद मळून घ्यायचं आहे. आणि बघा पीठ मळत असताना एक्स्ट्राचं दूध किंवा पाणी हे काहीही आपल्याला वापरायचं नाही. थोडासा मैदा जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही यामध्ये वापरू शकता, पण एक्स्ट्राचं दूध पाणी हे आपल्याला अजिबात वापरायचं नाही. जर तुम्ही तशा प्रकारे दूध किंवा पाणी एक्स्ट्राचं वापरलं हे मळत असताना तर शंकरपाळी ही कडक होते, ती अशी खुसखुशीत होत नाही. त्यामुळे असं मस्त मऊसूद हे मळून घ्यायचं. त्यामुळे बघा पिठाला चिरा देखील पडत नाहीत आणि शंकरपाळी ही अतिशय छान होते, चवीला छान खुसखुशीत होते. आता हे पीठ मळून झाल्यानंतर फक्त 10 मिनिटं हे मुरण्यासाठी ठेवायचं आणि लगेचच शंकरपाळ्या बनवायला घ्यायच्या. खूप जास्त वेळ हे पीठ आपल्याला ठेवायचं नाही. जर आपण खूप जास्त वेळ हे पीठ ठेवलं तर शंकरपाळ्या कडक होतात, खुसखुशीत होत नाही. कारण बघा खूप जास्त वेळ जर हे पीठ तसंच ठेवलं तर पीठ कोरडं पडू लागतं आणि पिठाला चिरा पडतात, यामुळे शंकरपाळ्या खुसखुशीत होत नाहीत आणि म्हणून त्या जास्त कडक होतात. त्यामुळे लगेचच आपल्याला शंकरपाळ्या बनवायला घ्यायच्यात. त्यानंतरची दुसरी टिप म्हणजे तुपाचं किंवा डालड्याचं प्रमाण म्हणजेच मोहन जे आपण घेतो तर ते आपल्याला खूप जास्त घ्यायचं नाही, यामुळे शंकरपाळी तेलामध्ये विरघळू शकते.
या ठिकाणी हे शंकरपाळीचं जे पीठ आहे ते बनवून तयार आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे पीठ करत असताना सुरुवातीला मी 2 कप मैदा घेतलेला, म्हणजे ज्या मेजरिंग कपने मी दूध, डालडा आणि साखर घेतलेली त्याच मेजरिंग कपने मी 2 कप मैदा घेतलेला आणि नंतर मी 2 पाव कप मैदा याच्यामध्ये ॲड केलेला. तुमचं मिश्रण ज्याप्रमाणे असेल, जेवढं पीठ त्यामध्ये मावेल तेवढंच आपण याच्यामध्ये घ्यायचं आहे, ते प्रमाण मग कमी जास्त होऊ शकतं. आणि हे पीठ केल्यानंतर अगदी 10 मिनिटं आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि लगेचच या शंकरपाळ्या आपण बनवायला घेणार आहोत. तर 10 मिनिटं झालेली आहेत, आपण हे झाकण काढूयात आणि पुन्हा एकदा हे जे पीठ आहे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे एक 3 ते 4 मिनिटं. हे पीठ मळणे खूप महत्त्वाचं आहे शंकरपाळी करताना, त्यामुळे खूप खुसखुशीत अशा शंकरपाळ्या होतात. इथे पीठ जे आहे शंकरपाळी करण्यासाठीचं ते व्यवस्थित असं बनवून तयार आहे. आता आपण याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि त्यासाठी एक मोठा असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे या पद्धतीने, बघू शकताय तुम्ही. पिठाचा गोळा घेतल्यानंतर व्यवस्थित एकदा हातावरती पण स्मूथ करून घ्यायचा त्याला या पद्धतीने. आता हे आपल्याला त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडसरच लाटून घ्यायची आहे पोळी. खूप जास्त जर पातळ लाटली तर त्या शंकरपाळ्या आहेत त्या अशा फुलणार नाहीत, कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो पोळी जी आहे ती जाडसरच लाटायची. आता ही जी पोळी आहे ती आपण व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही क्रॅक्स वगैरे अजिबात पडलेले नाहीत. म्हणजे जे आपण प्रमाण घेतलेलं आहे मैद्याचं आणि बाकीचे जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट आहे. आणि ही पोळी लाटत असताना शक्यतो पिठाची काहीच गरज लागत नाही, म्हणजे एक्स्ट्राचा मैदा घेण्याची काहीच गरज लागत नाही. चला तर मग आता याचे आपण काप करूया. बाजूच्या एजेस ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या या पद्धतीने. नसतील कट करायच्या, नाही केल्या तरी चालेल. आणि हे असं बाजूला करून घ्यायचं आणि असे असे काप पाडायचे. तुम्ही याला त्रिकोणी असा आकार दिला तरी चालेल किंवा चौकोनी केला तरी चालेल.
आकाराने तुम्ही लहान मोठ्या अशा शंकरपाळ्या करू शकता. या पद्धतीने आपण याचे काप करून घेतलेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये सोडूयात. या पद्धतीने आपण असे काप करून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. आता शंकरपाळ्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे कढईमध्ये. आधी थोडंसं गरम करून घ्यायचं तेल आणि नंतर गॅस जो आहे तो स्लो करायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ज्या शंकरपाळ्या आहेत त्या सोडणार आहोत. जर तेल खूप जास्त कडकडीत तापवून घेतलं तर काय होतं की शंकरपाळ्या सोडल्याबरोबर त्या करपतात, त्यामुळे मीडियम असंच तेल तुम्हाला तापवून घ्यायचं आहे. आता ह्या शंकरपाळ्या तेलात सोडल्यानंतर त्या मंद गॅसवरतीच आपल्याला अशा हलवत राहायच्यात झाऱ्याने. जर खूप फास्ट गॅसवरती तळल्या शंकरपाळ्या तर आतून त्या कच्च्या राहतील आणि वरून करपून जातील, त्यामुळे मंद गॅसवरतीच या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
आणि जर शंकरपाळ्या आपण खूप जास्त फास्ट गॅसवर तळल्या तर त्यातून कच्च्या राहतात, फक्त कलर हा बदलतो पण आतून शंकरपाळ्या कच्च्या राहतात पूर्ण. त्यामुळे शंकरपाळ्या तळत असताना अजिबात आपल्याला फास्ट आचेवरती त्या तळायच्या नाहीत, मंद आचेवर छान अशा सोनेरी कलरवर त्या तळून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर सुरुवातीला बघा तेल जे आहे ते मध्यमच गरम करून घ्या. अगदी कडकडीत तुम्ही तेल तापवलं आणि त्यामध्ये शंकरपाळ्या सोडल्या तर त्या लगेचच करपतात आणि थंड तेलामध्ये देखील अगदी आपल्याला या शंकरपाळ्या सोडायच्या नाहीत, यामुळे शंकरपाळ्या तेलात विरघळतात. आणि शंकरपाळ्या तळत असताना तेल जर खूप कडकडीत तापलेलं असेल तर गॅस थोडा वेळ बंद करा आणि तेल थोडं कोमट होऊन नंतर तुम्ही शंकरपाळ्या तळायला घेऊ शकता.
आता ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या छान अशा आपण गोल्डन कलरवरती तळून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता आपण ह्या काढून घेऊया. खूप जास्त करपवायच्या नाहीत शंकरपाळ्या. या पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या ज्या आहेत त्या तळून घेऊयात. तर इथे शंकरपाळ्या आपल्या बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती छान अशा फुललेल्या आहेत आणि मस्त अशा खुसखुशीतही झालेल्या आहेत. या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि कशी वाटली माझी रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपीसाठीचे नवीन नवीन अपडेट्स मिळवत राहा. आणि आजची ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.